या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
Nandurbar नगरपालिका प्रशासकीय इमारत आवारात रविवारी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक आमदार निधीतून 30 दिव्यांग लाभार्थ्यांना ई सायकलचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी आणि नवनिर्वाचित नगरसेविकांच्या हस्ते लाभार्थ्यांना ई सायकल वितरण करण्यात आले.
तुमच्याकडनं नाही चांगली झाली. तिची बॅटरी किती दिवसाची गॅरंटी आहे बॅटरीची? बाकी काही नाही. बॅटरी रोज चार्ज करायची तुमच्या घरी आणि फिरायचं गावामध्ये बस.
यावेळी नंदुरबारसह शहादा, तळोदा येथील लाभार्थ्यांना ई सायकल मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटून आले. Nand Darpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
सबसे पहले मैं सबका शुक्रिया अदा करना चाहता हूँ. चंद्र भैया की तरफ से मुझे साइकिल मिली, मैं उनका आभारी हूँ. मेरे को चलने में बहुत तकलीफ होती थी, उनका मैं आभारी हूँ.
माझं नाव मुस्तफा अय्यूम खाटीक आहे. मी शहादाहून राहतो, शहादा भोईगलीमध्ये राहतो सर. मी अपंग माणूस आहे. मला चालायला खूप त्रास होतो सर. मला सायकल भेटली, चंदू दादाचा खूप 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 आभार आहे. धन्यवाद.
आजही आत्ता मला वाटतं आमदाराच्या स्थानिक विकास निधीतून 25-26मधून मी 24 सायकली वाटल्या, एकूण 30 सायकली घेतलेल्या आहेत. याच्यापूर्वीसुद्धा आपण मला वाटतं 30 सायकली वाटल्या. आणि जो गरीब आहे त्याला शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. जो 80%च्या खाली अपंग आहे, 80%च्या वर जर अपंग राहिला तर त्याला सरकार देते.
ई बाईक पण 80%च्या आत जर 79 बी राहिला तरी त्याला लाभ मिळत नाही. म्हणून माझ्या स्थानिक विकास निधीतून नंदुरबार जिल्ह्यातला बी जो अपंग माझ्यापर्यंत पोहोचला, मग आजही मी शहादा, तळोदाच्या लोकांना सुद्धा दिलेले आहेत. आणि भविष्यामध्ये नंदुरबार तालुक्याचा, नंदुरबार शहराचा एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्या माणसाला स्वाभिमानाने समाजामध्ये फिरता यावं याच्यासाठी त्यांना ई बाईक देण्याचा माझा प्रयत्न आहे.